नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जवळते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा सार्थक या मनोजचा मोबाईलमधील असणारा फोटो दाखवत विचारत असतो की ह्या माणसाला कुठे बघितलं का, परंतु कुणी सांगत नाही की आम्ही बघितलं. फक्त एक व्यक्ती या सार्थकला बोलतो की हो, हा माणूस इकडे बॅट घेऊन चालला होता आणि त्याच्या पाठीमागे काही गुंड लागली होती, असे एक व्यक्ती या सार्थकला सांगतो. तेवढ्यामध्ये सार्थकच्या मोबाईलवरती आता अण्णांचा कॉल येतो. नंतर इकडे अण्णा या सार्थकला विचारतात की मनोज सापडला काही नाही. त्यानंतर सार्थक बोलतो की नाही, मी मनोजचा शोध घेतोय. एका व्यक्तीने मला सांगितलं की इकडे मनोज दादा बॅट घेऊन गेले आहेत म्हणून तिकडे मी शोध घेतोय मनोजचा, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका अण्णा, असे पण सार्थक या अण्णांना बोलतो. आता फोन ठेवल्यानंतर इकडे मालती व लीना जवळच उभे असतात. आता मालती व लीना या अण्णांना विचारतात की काय म्हणाला सार्थक. त्यानंतर सार्थक हे मनोजचा शोध घेत आहेत, मनोज सापडला की सार्थक सर आपल्याला कॉल करतील असे पण आता अण्णा या लीनाला सांगतात. तर आता तेवढ्यामध्ये सुखदाचा कॉलही सार्थकला येतो. ही सुखदा सार्थकला विचारते की मनोज दादांचा काही शोध लागला का? तर सार्थक बोलतो की नाही, अजून तर काही लागलेला नाहीये, मी नक्कीच त्या मनोजला शोधतोय. त्यानंतर सुखदा बोलते की मी येऊ का सार्थक तुझ्या मदतीला? तर सार्थक बोलतो की नाही, तू येऊ नको. तर आता सुखदा बोलते की परंतु तू स्वतःची काळजी घे सार्थक. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता मनोज ह्या कल्याणीला म्हणजे आनंदीला माझी आनंदी असे म्हणत असतो. तेवढ्यामध्ये रेवती आणि विशाल हे या मनोजला सांगतात की नाही नाही, त्या कल्याणी मॅडम आहेत. तर हा मनोज बोलतो की नाही, तुम्हाला नाही माहिती, माझी आनंदीच आहे. आनंदी ही विशालला सांगते की विशाल यांचं बहुतेक मानसिक संतुलन बिघडलंय, त्यांना तू आतमध्ये घेऊन जा. आता हा मनोज या आनंदीकडे बघत राहतो आणि बोलतो की अगं आनंदी, मी मनोज आहे, तू मला का ओळखत नाहीये? तेवढ्यामध्ये आता विशाल या मनोजवर खूप भडकतो. त्यानंतर विशाल या आनंदीला सांगतो की मगाशी आपल्या गाडीच्या मागे हा माणूस लागला होता, तोच माणूस आहे, याने बहुतेक काहीतरी मॅटर केला आहे, त्यामुळेच पोलीस याच्या मागे लागले आहे. तसे पण आता हा विशाल या मनोजला बोलतो. आता पोलिसांचं नाव ऐकताच मनोज तर आपल्या डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे आता हा मनोज पोलिसांचं नाव घेतल्यावर तर खूप वेड्यासारखं करत असतो. इकडे विशाल या मनोजला आतमध्ये घेऊन जातो. इकडे लीना ही आपल्या घरामध्ये खूप रडत बसलेली असते. मालती ही देवासमोर हात जोडून उभी असते. अण्णा बोलतात की एवढा पावसा पाण्याचं वातावरण आहे, हे सार्थकराव नेमकं मनोजला कुठे कुठे शोधत असतील. तर आता ही लीना खूप रडत असते. तर अण्णा व मालती दोघेही या लीनाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता ही लीना खूप काही बडबड करत असते. तर मालती व अण्णा हे दोघेही लीनाला बोलतात की लीना, तू फक्त एक काम कर, तू फक्त देवावर विश्वास ठेव, बाकी तू काही करू नको, असे मालती अण्णा या लीनाला समजवतात. मालती ही गणपतीच्या मूर्तीसमोर येते आणि बोलते की देवा, अरे तुला आमची कशी काळजी राहिली नाही, आम्ही एवढी उपास तापास करतो, तुझ्यासाठी एवढं सर्व काही करतो आणि तू का बरं आम्हाला कशाची शिक्षा भोगायला लावतोय नेमकं, असे पण ही मालती आता या गणपतीच्या मूर्तीसमोर उभी राहून बोलते.
आज तर माझा मुलगा मनोज आम्हाला सर्वांना सोडून गेलाय. त्याच्या बाबतीमध्ये जर काही विपरीत घडलं ना तर माझ्या इतकं दुसरं कुणी वाईट असणार नाही, असे पण मालती ही त्या गणपतीच्या मूर्तीसमोर उभी राहून बोलते. तेव्हा अण्णा या मालतीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. मालती खूप भडकलेली असते. त्यावर अण्णा या मालतीला बोलतात की जाऊ दे मालती, देव फक्त आपली परीक्षा बघतोय. तर मालती बोलते की अहो अजून किती परीक्षा घेण्याची बाकी आहे, आता काय फक्त जीव घ्यायचा बाकी राहिला आहे की काय देवाचा, असे पण ही मालती आता या अण्णांना सांगते. हे बघ मालती, देव जे काही करतो ना त्याचा शेवट कधी चांगलाच करतो, त्यामुळे आपला देवावर जो काही विश्वास आहे तो कधी ढळून द्यायचा नाही, असे पण मालतीला अण्णा हे सांगत असतात. आता हे अण्णा या गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडतात आणि बोलतात की देव बाप्पा, फक्त आमच्या मनोजला काही होऊन देऊ नको, त्याला सुखरूप घरी पाठव आणि मला माहीत आहे तू असं विपरीत काही घडून देणार नाही, तू पण सर्वांचं चांगलंच करतो, तुला पण सर्वांची काळजी आहे देवा, असे पण अण्णा या गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडून बोलतात. इकडे असं बघायला मिळतं की आता मनोजला इंजेक्शन दिलेलं असतं, मनोज हा झोपी गेलेला असतो. तेवढ्यामध्ये आनंदी तिथे येऊन मनोजकडे बघत राहते. आता मनोजच्या या आनंदीच्या बघण्याकडे तेवढ्यामध्ये विशाल तिथे येतो. विशाल या आनंदीकडेच बघत राहतो. तर विशाल आता ह्या आनंदीला बोलतो की तुम्ही यांना ओळखता ना? आता हा विशाल ह्या आनंदीकडे बघत राहतो. तर आता आनंदी काहीच बोलत नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुखदा आता सार्थकची घरामध्ये वाट बघत असते, कारण आता सार्थक रात्रभर घरी आलेलाच नसतो. तेवढ्यामध्ये आदर्श सुखदाजवळ येतो आणि बोलतो की सुखदा, अगं तू एवढ्या सकाळी काय करते? तर आता ही सुखदा बोलते की अरे बघ ना, सकाळ झाली तरी सार्थक अजून घरी आलेला नाहीये. आदर्श या सुखदाला विचारतो की नेमकं सार्थक घरी आला नाही, मग कुठे गेला सार्थक? त्यानंतर आता ही सुखदा बोलते की अरे जेव्हा आम्ही कॅफेमध्ये बसलो होतो ना, सार्थकला त्या अण्णांचा कॉल आला. त्यानंतर पुढील सर्व घडलेला प्रकार ही सुखदा आदर्शला सांगते. आदर्श या सुखदाला बोलतो की अगं ह्या गोष्टी तुम्हाला अगोदरच सांगायला हव्या होत्या, आपण सार्थकच्या मदतीला गेलो असतो, चल आपण आत्ताच्या आत्ता लगेच सार्थकच्या मदतीला जाऊयात, असे म्हणत आदर्श व सुखदा लगेच घराबाहेर पडतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही आनंदी आश्रमामध्ये असते. तेवढ्यामध्ये मनोज तिथे धावत पळत येतो. मनोज या आनंदीला बोलतो की आनंदीताई चल ना प्लीज आपण घरी जाऊयात. तेवढ्यामध्ये रेवती ह्या मनोजला बोलते की दादा त्या आनंदीताई नाही आहेत तर त्या कल्याणीताई आहे. तर मनोज बोलतो की नाही, ती माझी आनंदीताईच आहे. त्यानंतर आता आनंदीसुद्धा या मनोजला सांगते की माझं नाव कल्याणी आहे दादा, आनंदी नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्हाला कसला तरी धक्का चांगलाच बसलाय, असे पण आनंदी या मनोजला सांगते. तेवढ्यामध्ये आता हा विशालसुद्धा आनंदीजवळ येतो आणि आनंदीला बोलतो की हे बघ कल्याणीताई, हे सर्व सामान बघून घे. त्यानंतर आता इकडे ही आनंदी बोलते की जेवढं काही सामान नाही आहे तेवढं सर्व यादीमध्ये लिहून घे. इकडे आता मनोज या आनंदीला बोलतो की अगं आनंदीताई काय चाललं हे, ही जागा कुणाची आहे, आपण कुठे आहोत, असं पण मनोज या आनंदीला बोलत असतो. तेव्हा आनंदी या मनोजकडे बघते. विशालसुद्धा जवळ उभा असतो.
आनंदी ही तेथून निघून जाते. इकडे आता विशाल या मनोजला विचारतो की भाऊ, नेमकं ही आनंदी कोण आहे? तुम्ही नाशिकमध्ये सुद्धा आनंदी आनंदी करतच अगदी बडबड करत होते, आता पण सारखी आनंदी आनंदीच आहे तुमच्या तोंडात, ही आनंदी नेमकं आहे तरी कोण, असे पण विशाल या मनोजला विचारतो. त्यावर मनोज बोलतो की अहो, आनंदी माझी बहीण आहे, ती आम्हाला अचानक सोडून गेली आहे, त्यामुळेच मला असा झटका बसला आहे, असे पण हा मनोज या विशालला सांगतो. विशाल या मनोजला सांगतो की तुम्ही अजिबात भाऊ काळजी करू नका, आमच्या कल्याणी ताई आहेत ना, त्याच तुमच्या मॅडम आहेत आणि त्यांनाच तुम्ही बहीण समजा, सर्व काही प्रॉब्लेम्स दूर होतील, असे पण विशाल या मनोजला सांगतो आणि तेथून निघून जातो. तर आनंदी पाठीमागून उभी असते. आनंदी सर्व काही विशालचं बोलणं ऐकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आदर्श आणि सुखदा हे सार्थकला शोधण्यासाठी मंदिरासमोर येतात. तेवढ्यामध्ये सार्थकची गाडी आता मंदिरासमोर उभी असलेली आदर्श सुखीला दिसते. दोघेही गाडीच्या जवळ धावत पळत येतात. तिकडे तर सार्थक आता रोडने चाललेला असतो. आदर्श व सुखदा या सार्थकला गाडीमध्ये आहे की नाही बघतात, परंतु सार्थक गाडीमध्ये नसतो. त्यानंतर आदर्श बोलतो की सार्थक हा गाडीमध्ये नाही आहे, इथे जवळपास कुठेतरी असेल, असे आदर्श या सुखीला बोलतो. इकडे तर बिचारा सार्थक हा रोडने एकटाच पायी पायी चाललेला असतो. सार्थक खूप दमलेला असतो, कारण सार्थक या मनोजला शोधत असतो. असं बघायला मिळतं की अण्णा या सार्थकला कॉल करतात, परंतु सार्थकचा फोन बंद येत असतो. तेव्हा अण्णा बोलतात की सार्थकचा फोन बंद येतोय. तर लीना बोलते की जाताना तर खूप बडाय मारत होते, आता का फोन बंद करून ठेवलाय मग, असे पण लीना या अण्णांना सांगते. आता लीनाच्या ह्या बोलण्यावर अण्णा खूप भडकतात. अण्णा बोलतात की काय गं लीना, तू हे काय बोलतेस? अगं तो माणूस आपल्यासाठी काय काय करतोय आणि तू त्यांना असं बोलतेस का, असे पण अण्णा या लीनाला भडकतात बोलतात. लीना ह्या अण्णांना बोलते की अहो, ते मस्त घरी जाऊन झोपले असतील फोन बंद करून, ते कशाला या आपल्या मनोजला शोधत बसतील, असे पण ही लीना या अण्णांना सांगते. त्यावर अण्णा लीनाकडे बघत राहतात. त्यानंतर आता ही मालतीसुद्धा लीनाला बोलते की लीना तू शांत बस. त्यानंतर ही लीना बोलते की का शांत बसू मी, माझा नवरा आज घरातून निघून गेलाय केवळ त्यांच्यामुळे आणि मी कशी शांत राहू, असे पण लीना ह्या मालतीला बोलते. अण्णा या लीनाला बोलतात की लीना तुझं हे बोलणं बंद कर. अगं मला तर असं वाटतं की मनोजचा शोध घेताना सार्थक सरांवर तर काही अडचण आली नसेल ना, सार्थक सर तर कुठल्या संकटात अडकले नसतील ना, असे पण आता अण्णा या लीना मालतीसमोर बोलतात. मालती बोलते की नाही नाही, सार्थक सर खूप धाडसी आणि हुशार आहे, ते कुठल्याही संकटात सापडणार नाही, असे पण मालती या अण्णांना सांगते. इकडे असं बघायला मिळतं की ही आनंदी आपल्या रूममध्ये येऊन बसते. तेव्हा आनंदीला आता या नाशिकमध्ये हा मनोज आपल्या गाडीसमोर कसा आला होता आणि मानवता आधार आश्रमाच्या गाडीमध्ये सुद्धा मनोज कसा लपून आला होता हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे आनंदी जेव्हा रूममध्ये बसलेली असते तेव्हा मनोज तिथे येतो. मनोज ह्या आनंदीला बोलतो की आनंदी, खरोखर आपण किती दिवसातून भेटतोय, असे हा मनोज या आनंदीला बोलतो. त्यावर आनंदी बोलते की नाही हो, माझं नाव कल्याणी आहे, मी आनंदी नाही आहे. इकडे मनोज या आनंदीला बोलतो की नाही ना तू आनंदी, मग मी आई अण्णांना इथे घेऊन येतो, तू फक्त त्यांची एक शपथ घेऊन सांग की मी आनंदी नाहीये म्हणून, असे मनोज आता ह्या आनंदीला बोलतो. आता हा मनोज लगेच या आणि अण्णांना आणण्यासाठी निघतो. तर ही आनंदी या मनोजचा हात हळूच धरते आणि बोलते की अहो असं काय करताय, मला कशाला त्यांची शपथ घ्यायला लावताय, मी आनंदी नाहीये, असे पण ही आनंदी या मनोजला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की शलाका ही अक्कूला आणि या सुधाला सांगते की रात्री मी सुखदा व सार्थकला एकत्र बघितलं, ही सुखदाच काहीतरी बोलली असेल सार्थकला, त्यामुळे सार्थक घरामधून निघून गेलाय, असे ही शलाका फक्त तेल ओतण्याचं काम करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे आता हा मनोज या आनंदीचा हात घेतो आणि आपल्या डोक्यावर ठेवतो आणि बोलतो की माझी शपथ घेऊन सांग की तू आनंदी नाहीये म्हणून. आता मित्रांनो आता ह्या मनोजने ह्या आनंदीचा हात धरून आपल्या डोक्यावर ठेवल्यामुळे आनंदीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता आनंदीला काही बोलावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. आनंदी या मनोजकडे बघत राहते. इकडे तर सार्थक एका ठिकाणी रोडवरतीच पडलेला असतो. तेव्हा तिथे आदर्श आणि सुखदा येतात आणि ह्या सार्थकला हळूच उचलून उभं करतात. तर मित्रांनो आता नेमकं ही आनंदी या मनोजच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांगणार की मी आनंदीच आहे म्हणून, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.